सोनी, आज खेळणार नाहीस तू?
सोनी, आज तुला चष्मा पाहिजे?
नाही.
नाही.
नाही होय. टीव्ही बघणार?
टीव्ही नको बघूस.
नाही.
नाही.
मग काय करणार?
काय करणार आहेस?
हा, बाहेर जाणार. हा, बाहेर जाणार.
हा, मी तो आधीचा चष्मा साफ करायलोय.
कसं बोलतोय बघा.
आधीचा चष्मा साफ.
हा.
आधीचा चष्मा साफ करायलोय.
नको नको, आता नाही बाहेर जायचं. आत कुठे गेलास? हा, बाहेर जायचं आहे तुला? होय, बाहेर जायचंय म्हणल्यावर लगेच मी जाऊच देणार नाही आता. खेळूया म्हटल्यावरती नाही, मान हलवून नाही म्हणतो.
मग तू नाही म्हणतोस.
टीव्ही बघितला, टीव्ही बघताना पण नाही, मान हलवून नाही म्हणतोय. आता बाहेरच जायचं नाही. थोडीच लावतो. हा, दाखवतो थांब तुला. आज बाहेर जायचं आहे. काल रात्री गेलेलास ते 1:30 वाजता परत आलास घरात.
आणि मम्मा, तू कोणाला गेली?
कुचुक कुचुक. दाराजवळ बसलास तरी मी उघडणार नाही. दाढी गुडी अजिबात लावायची नाही. हे काय, हे काय, हे काय?
इकडनं जातोस. मग तू कोणाला गेली?
आता इथं खुर्चीवरच बसायचं, खुर्चीवरच. कुठं बाहेर कुठं बाहेर जायचं नाटक करायचं नाही.
कुठं नाही जायचं. कुठं पण नाही जायचं, भांडायला पण नाही जायचं.
हा, भांडायला पण नाही जायचं मांजरांसोबत.
छोटी दीदी काय म्हणते बघ.
हे खात.
भूक लागली ना मग भात खायचा आणि गप कुशीत येऊन झोपायचं, नाहीतर बाहेर कुठं गेलास तर बघ.
चल बेडवर.
हातरून घातलंय तुझं.
टोटी हे बघ, टोटी हे बघ, ठेवला बघ, ठेवला बघ.
दीदीची तोटी पाहिजे चोकायला. होय.
आता मी तुला दूध नाही दे.
कुठं कुठं बाथरूम मध्ये शी शी.
टोटी.
आत्ता कसा वर बसलास तसंच बसायचं, वरच बस, नाहीतर खाली येऊन बाहेर जाशील गप दार उघडून. आलास परत तिला चावायला, मस्तीखोर. जा माझ्या इथनं जा. ओय, चावायचं नाही. निधी आहे का निधी?
कुठं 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 काय लोळतोय?
झोपतेस का इथे?
हा, झोपणार.
इथे मुंगी आहेत. इथे मुंगी आहेत.
आता मी तुझी शेपूट पकडणार. हा, काय हे? तुझी शेपूट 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 कसली आहे शेपूट?
तुझे
काय बघालास रे? काय बघालास? बाहेर जायचं हा? इथं नाटकी काय चालणार नाही बाहेर जायला.
दरवाजा एल दाखवू एल.
बाहेर जायचंय म्हणून तिथं बघू नको दरवाजाकडं बसून.
मम्मीकडे बघ.
कसं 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 डोळं कसं करतोस?
मम्मीकडे बघ. मम्मीकडे बघ. मम्मीकडे बघ.
तिथं बघ. झोप आली या काय?
मम्मा तोटी दे.
झोप आली या.
तोटी ठेवली मी ना.
आज चल, आज चल, हातरून घातले, झोपूया दोघ जण. चल आज चल, हातरून घातले, झोप आली असली तर. इथंच काय झोपतोस? हा, कोणी मारलं तुला? कोणी मारलं? बघ बघ कोणी मारलं. झोप काय आली तुला आज शनी? लवकर लवकर झोप आली आज. खेळणार नाहीस काय?
खेळतोय की.
आज लवकर झोप आली.
हे बघ, तू दिसते त्याच्यात.
जागरण केलेलीस का झोप यायला लवकर? छानी काय काय बघालास? काय बघालास?
मला बघ.
एकतर झोप आली आणि काय बघालायस?
तोटी तिच्या तोंडात आणि फोटो हे.
चानू इकडे बघ की, चादरीच्या आत जाऊया आपण. हा हा ये. हा, काय बघालास चादरीच्या आत? बाहेर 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 कुठे निघालास? इथं काय तसली नाटकी चालणार नाही. चला, एवढ्या रात्रीचं बाहेर निघालायस. किती वाजले बघ, बरोबर 11 वाजले. 11. काय बाहेर जायचा? होय. हा चला आता बास, झोपूया झोपूया झोपूया. दीदीच्या बॉटलीचं टोपण खाता ते. वास तरी कशाला घेतोस? खा.
नको, माझ्या ते दे.
दीदी काय म्हणते बघ, माझा आहे ते देऊ.
दे दे.
घेतलं घेतलं, जा.
धुवून येतो मी त्याला.
काय आलं काय? असं काय बसलायस तू?
धुवून येणार ह्याला.
माझी सोनी, माझी माझी सोनी, माझी लाडा गती लाडा ऐकणी तू.
माझी चणी मनी पडी. माझी माझी
होय, म्याव म्याव करून सांगतोय, होय म्हणून सांगतोय.
आणि माझं माझं साप.
होय, चावलं चावलं दीदी.
Bye bye, good night. चला झोपूया आपण.